महाराष्ट्रातीलच एका गावात 75% शेत जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितलाय आणि त्यामुळे 103 शेतकऱ्यांचं जगणं धोक्यात आलंय असं म्हणत राज ठाकरेंनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरती एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमधून राज ठाकरेंनी संताप व्यक्त केलेला आहे. केंद्र सरकारने संसदेत मांडलेलं वक्फ दुरुस्ती विधेयक अद्याप पारित झालेलं नाहीये. या विधेयकाला विरोधी पक्षांनी जोरदार विरोध केलाय, तर भाजपासह मित्रपक्षांनी हे विधेयक रेटण्याचा प्रयत्न चालवलाय आणि अशातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या विधेयकाला पाठिंबा दर्शवलाय. लातूरमधील तळेगावातील घटनेचा दाखला देत raj thackeray यांनी वक्फ बोर्डाच्या कारभारावरती बोट ठेवलंय. raj thackeray यांनी केंद्र सरकारकडे अशीही मागणी केली आहे की विरोधकांच्या कुठल्याही विरोधाला बळी न पडता शक्यतो संसदेच्या याच अधिवेशनात हे विधेयक मंजूर करून घ्यावं. तर राज्य सरकारला सुद्धा राज ठाकरेंनी अशी विनंती केली आहे की अहमदपूर तालुक्यातील तळेगावमधील शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, त्यांच्या जमिनी वक्फच्या घशात जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. राज यांनी या संदर्भात विवेचन करणारी एक पोस्ट एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर केली आहे. raj thackeray यांचं नेमकं म्हणणं काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. राज यांनी त्यांच्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव गावातील ही एक धक्कादायक बातमी आहे. गावातील एकूण शेतजमिनीपैकी जवळपास 75% शेतजमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितलाय. यामुळे 103 शेतकऱ्यांचं जगणंच धोक्यात आलंय. यावर जरी राज्य सरकारने सांगितलं असलं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, तरी हे एवढंच पुरेसं नाहीये. प्रश्न हा या जमिनीपुरता नाहीये. waqf board गेली कित्येक वर्ष मनमानी कारभाराने लोकांवरची दहशत बसवतंय, त्याला चाप कसा बसवणार हा आहे. काही महिन्यांपूर्वी संसदेत वक्फ कायद्यात सुधारणा सुचवणारं विधेयक केंद्र सरकारने सादर केलं. त्यावर मुस्लिम धार्जिण्या विरोधी पक्षांनी संसदेत गोंधळ घातला आणि त्यामुळे हे विधेयक संसदीय समितीकडे पुनर्विचारासाठी पाठवलं गेलं. या सुधारित विधेयकावर महाविकास आघाडीतील पक्षांची भूमिका ही विरोधाची होती, हे काही वेगळं सांगायला नको. पण मुळात सुधारणा म्हणजे नक्की काय आहेत हेही थोडक्यात समजून घेऊया. असं म्हणताना raj thackeray यांनी वक्फ सुधारणा विधेयक काय आहे हे थोडक्यात समजवलेलं आहे. त्यानुसार पहिला मुद्दा म्हणजे एखादी मालमत्ता ही वक्फ बोर्डाची आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार काढून घेतला जाणार आहे. वक्फ बोर्डाची जी मनमानी चालू आहे त्यावरून हे किती आवश्यक आहे हे तुमच्या लक्षात येईल. दुसरा मुद्दा म्हणजे एखादी मालमत्ता वक्फ प्रॉपर्टी आहे की सरकारी जमीन आहे याचा निवाडा पूर्वी वक्फ ट्रिब्युनलकडून केला जायचा आणि त्यात जागोजागी अतिक्रमणं केली गेली आहेत. हे नवीन विधेयक जर मंजूर झालं तर जिल्हाधिकारी यापुढे हा निवाडा करतील. तिसरा मुद्दा म्हणजे वक्फ बोर्डावर मुस्लिम महिलांचा समावेश असला पाहिजे आणि तसंच मुस्लिमेतर समाजांचं सुद्धा प्रतिनिधित्व असलं पाहिजे. चौथा मुद्दा म्हणजे कुठल्याही वक्फ बोर्डाच्या कारभाराचे ऑडिट करण्याचा अधिकार हा कॉम्प्ट्रोलर आणि ऑडिटर जनरलला राहील अशी तरतूद असावी. पाचवा मुद्दा म्हणजे यापुढे एखाद्या व्यक्तीला त्याची संपत्ती वक्फ बोर्डाला द्यायची असेल तर त्याला पूर्वीसारखा बोली करार नाही तर लेखी करार करावा लागेल ज्याने त्याला कायदेशीर चौकट मिळेल. दरम्यान हे सगळं लिहित असतानाच raj thackeray यांनी केंद्र व राज्य सरकारकडे महत्त्वाची मागणी सुद्धा केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की या सुधारणांमध्ये विरोध करण्यासारखं काहीही नाही. नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या दुसऱ्या कार्यकाळात 370 कलम हटवणं, तिहेरी तलाकवर बंदी आणणं, राम मंदिर उभारणी अशी पावलं उचलली होती, ज्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अभिमान होता आणि त्यातूनच आम्ही 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये मोदींना पाठिंबा दिला होता. माझी केंद्र सरकारला आत्ता सुद्धा ही विनंती आहे की विरोधकांच्या कुठल्याही विरोधाला बळी न पडता शक्यतो संसदेच्या याच अधिवेशनात हे विधेयक मंजूर करून घ्यावं. आणि हो, राज्य सरकारने सुद्धा अहमदपूर तालुक्यातील तळेगावमध्ये शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्यांच्या जमिनी वक्फच्या घशात घातल्या जाणार नाहीत हे पाहावं. राज ठाकरेंनी या पोस्टच्या यापूर्वी जेव्हा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा त्यांचं अभिनंदन करताना जी पोस्ट लिहिली होती त्यात सुद्धा असं म्हटलं होतं की यापुढे महाराष्ट्र सरकारला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि परिणामी raj thackeray यांचा पाठिंबा असेल, मात्र जिथे हे सरकार चुकेल तिथे मनसेकडून त्यांचा विरोध केला जाईल. हे करत असतानाच raj thackeray यांनी वक्फ बोर्डावरील केलेल्या या पोस्टमधून केंद्र व राज्य सरकारला आपला पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदी स्थिर झालेले आहेत. आता नव्या सरकारमधील मंत्रिमंडळ विस्ताराकडे राज्यातील जनतेचं लक्ष लागू नये. कुठल्या नेत्याला कुठल्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळणार हे येत्या काळात कळेलच. दरम्यान याबाबतचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.